राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक श्रीखंडे, कर्जत तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष गुरव, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खालापूर शहर. सौ श्वेता संतोष गुरव, नगरसेविका, खालापूर नगरपंचायत. दुर्गम भागातील शाळा, महाविद्यालय आणि खासगी क्लासेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. प्रत्येक शाळा, महाविद्यालयांमध्ये सीसीटीव्ही लावण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला असूनही आदिवासी जिल्ह्यातील आश्रमशाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नाहीत. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे आणि तक्रार पेटी बसवणे सक्तीचे करून तसा आदेश शासन स्तरावरून काढण्यात यावा, अशी मागणी युवा सेनेकडून करण्यात आली आहे. युवा सेनेने केलेल्या मागणीचा 15 दिवसात विचार न झाल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, सागर पाटील, घारू कोळी, दिनेश भोपे, जितू पाटील, शेरा काजी, अक्षय श्रीखंडे, रोहित मराठे, गणेश मराठे आणि शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.